स्वागता मान्यवर, स्वीकारा स्वागता. जय भीम.
यानंतर सातोरे साहेब हे गाणं प्रस्तुत करतील. सातोरे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. या, या.
आज पूर्णा शहरामध्ये समस्त महिला मंडळाच्या वतीने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयंती सोहळा तथा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. सावित्रीबाई फुले यांनी जर शिक्षणाची कास धरली नसती, तर आजही आमच्या माता भगिनी चूल आणि मूल ह्याच्या पलीकडे जाऊ शकल्या नसत्या. म्हणून बंधन तुटले, पंख हे फुटले, बंधन तुटले, पंख हे फुटले, घेऊ आकाशी भरारी ग. बंधन तुटले, पंख हे फुटले, घेऊ आकाशी भरारी ग. ताठर माथा ठेवून आता, ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. स्वाभिमानाने जगावे जिने, संदेश दिधला सावित्रीने, संदेश दिधला सावित्रीने. सावित्रीचा घेऊन पावित्रा, सावित्रीचा घेऊन पावित्रा, बनवा बाणा करारी ग. ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. अबला म्हणून छळले आजवर, गुमान असवे गळले आजवर, गुमान असवे गळले आजवर. त्या आसवांची मुक्या श्वासांची, त्या आसवांची मुक्या श्वासांची, होऊ चला ललकारी ग. ताठर माथा ठेवून आता बदलू ही दुनिया सारी ग. निर्भय होऊन जगू हे जीने, घडवू क्रांती एकाजुटीने, घडवू क्रांती एकाजुटीने. गंगाधरा सम पुरुषांनाही, गंगाधरा सम पुरुषांनाही पडूया आजला भारी ग. ताठर माथा ठेवून आता बदलू ही दुनिया सारी ग, बदलू ही दुनिया सारी ग. धन्यवाद. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद, धन्यवाद सर. खूप छान गीताच्या मार्फत तुम्ही संदेश दिला. उद्धारण्या भारत मातेच्या लेकी, माय दिली तू सुखाला आहुती. उद्धारण्या भारत मातेच्या लेकी, माय दिली ते सुखाला आहुती. तुझ्यामुळे ग तेवत आहेत सावित्रीमाय जगती ज्ञानज्योती. ज्ञानाच्या लक्षदिव्यांनी उजळले भाग्य सर्वांचे, ज्ञानाच्या लक्षदिव्यांनी उजळले भाग्य सर्वांचे. ज्ञानदेवतेला वंदन करून प्रास्ताविक करू कार्यक्रमाचे. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदरणीय धम्म उपासिका, त्यांच्या सामाजिक धार्मिक कार्यातून आपल्या सर्वांच्या परिचयाच्या धम्म उपासिका मंजुषाताई पाटील या करतील. टाळ्या वाजवा ना.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम आणि आपण सर्व आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. रमाईचा अन सावित्रीचा तोच माझा वंश आहे. माझी या रक्तात थोडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अंश आहे. ताऱ्यासह चमकल्या चारी दिशा, करते स्वागत आपले मी आयोजक मंजुषा. महान कारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करते. त्यानंतर वंदनीय पूज्य भदंत उपगुप्त महास्थवीर आणि आमचे प्रेरणास्थान असलेले पूज्य भंते पय्यावंश यांनाही मी त्रिवार वंदन करते.
व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, ज्यांनी आम्हा सर्व महिला मंडळाच्या विनंतीला मान देऊन आणि आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला, वेळात वेळ काढून सर्व इथं उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्व व्यासपीठाचे आभार मानते. पूर्णा शहरातील सर्व नामवंत नगरसेवक, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, आजी माजी सदस्य, तसेच समता सैनिक दलाचे सदस्य, बचत गट आणि सर्व महिला मंडळाचे सदस्य यांना सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते. आज सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती उत्सव साजरा करण्यासाठी आपण येथे सर्वजण उपस्थित झालो आहोत. ही जयंती आपण का साजरी करायची? तर अन्याय अत्याचाराच्या बंधनात अडकलेल्या महिला वर्गाला शिक्षण, स्वातंत्र्याची दारे मोकळी करून फुले दाम्पत्यांनी स्त्री वर्गावर खूप मोठे उपकार केले. त्याचे स्मरण करण्यासाठी सावित्रीबाईकडून महिलांनी जे धडे घेतले त्याचा आदर्श राखूनच आज मंचकावर जे पाहुणे मंडळी उपस्थित झाले त्या सर्व सावित्रीच्या लेकी कोणते ना कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडून देशाची सेवा करत आहे आणि महिला वर्गाची मान सुद्धा त्यांनी उंचावलेली आहे. त्यामुळेच आपण त्यांना पाचारण केलेले आहे. त्यांच्याकडून त्या आपल्याला मार्गदर्शन करतील आणि होईल तेवढी आपण त्यांच्याकडून जे काही शिकता येईल ते आपण त्यांच्याकडून शिकू आणि त्यांना धन्यवाद व्यक्त करू. तर पाहुण्यांचा जो परिचय आहे, पाहुण्यांचा परिचय म्हणजे आपल्या SP madam, त्यांची मीटिंग आहे, त्या चालू आहे मीटिंग, त्यामुळे त्या उपस्थित होऊ शकल्या नाही, पण तरीही 3 वाजताच्या नंतर उपस्थित होतील अशी त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे. तरी आपण सर्वजण त्यांच्या वाट पाहतच आहोत. त्यासुद्धा मॅडम आपल्या सर्व जिल्ह्याचं नियंत्रण करतात. त्यांच्यावर सर्व म्हणजे अर्धा देशच, परभणी काही एक पूर्ण देशापेक्षा कमी नाही आहे. देशामध्ये जेवढ्या होतात दंगे भानगडी त्यापेक्षा कमी, थोड्या कमी आपल्या परभणी शहरात किंवा आपल्या पूर्णेमध्ये होत असतात. त्यामुळे मॅडम एकट्या लेडीज महिला असून एवढा आपल्या जबाबदारी कटाक्षपणे पार पाडत आहेत, त्याबद्दल त्या कौतुकास पात्र आहेत. त्यानंतर आपल्या ज्या अध्यक्ष, आपण कार्यक्रमाच्या अध्यक्ष महिला मंडळाच्या सदस्य आहेत त्या कांताबाई साळवे यांना या अध्यक्ष आपण कार्यक्रमाचे नेमले. तर त्यांना अध्यक्ष का नेमले असाही प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात उपस्थित झाला असेल. तर नामांतर लढ्यामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला होता. त्या सर्व म्हणजे पुरुष मंडळीसोबत जेलमध्ये सुद्धा जाऊन आलेल्या आहेत आणि विहारामध्ये त्यांची उपस्थिती न चुकता असते. तसंच सर्व धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्या अग्रेसर असतात. त्यामुळे त्यांच्या कार्याची पावती म्हणजे आमच्यासाठी त्या खूप मोठं एक शिकण्यासारखं एक खूप मोठा आदर्श आहे. त्यांच्याकडून आम्ही खूप काही शिकू शकतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला त्यांना अध्यक्ष बनवून आम्ही त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला आहे.
हे एवढाच सन्मान करणे म्हणजे खूप कमी झालं, याही पेक्षा त्या अतिसन्मानासाठी पात्र आहेत. त्यानंतर पुढचे जे आपले पाहुणे आहेत अंजना बिडगरताई, त्या प्रकल्प अधिकारी, नगर परिषद पूर्णा, कार्यकुशल एक अधिकारी आहेत, उत्कृष्ट गृहिणी आहेत. त्यांच्या घरी त्यांचे मुलांवर सुद्धा त्यांनी उच्च असे संस्कार करून चांगल्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यामुळे निश्चितच त्यासुद्धा आपल्या सावित्रीबाईची लेक शोभते आणि म्हणून त्यांचा सत्कार करून आपण त्यांच्याकडून काहीतरी बोध घ्यावं यासाठी आम्ही त्यांना सुद्धा इथे पाचारण केलेले आहे. त्यानंतर डॉक्टर कुलदीपक ताई या सुद्धा MBBS MD civil surgeon आहेत. त्या अजून आलेल्या नाही, पण त्यांचा फोन आला, त्या रस्त्यातच आहेत, त्यामुळे त्या सुद्धा पात्र आहेत. त्यानंतर विद्या शृंगारे ताई या क्षेत्रीय समन्वयक आहेत, त्या सुद्धा उच्च विद्याविभूषित आणि उत्कृष्ट गृहिणी सुद्धा आहेत. ऑफिस आणि घर हे सांभाळताना महिलांची काय हालचाल होते ते कार्य करणाऱ्या महिलांनाच माहिती आहे. त्यानंतर संगीता रंदे मॅडम या पोलीस उपनिरीक्षक पदावर अकोला येथे कार्यरत आहेत. त्या सुद्धा आपली जबाबदारी त्या पूर्णेच्या लेक आहेत, त्यामुळे आपली लेक परगावी जाऊन चांगल्या प्रकारे आपली मान उंचावत आहे आणि सावित्रीची लेक होण्याचं कार्यसुद्धा त्या चांगल्या प्रकारे पार पडत आहे. म्हणून त्यासुद्धा आपल्याकडून त्यांचा आपण आदर करणे, त्यांचा सन्मान करण्यास त्या पात्र आहेत. त्यानंतर सुमित्रा खरे मॅडम ह्या निवृत्त बालविकास प्रकल्प अधिकारी होत्या. आज त्यांचं वय 78 वर्ष आहे. आजच्या समाजामध्ये ज्या तरुण मुली करू शकत नाही त्या करण्यासाठी त्या सतत धडपडत असतात. महिला मंडळाचे कार्यक्रम घेतात. त्यांच्या ड्युटीच्या वेळेस सुद्धा बाल प्रकल्प अधिकारी होत्या त्या, त्यावेळी सुद्धा त्यांनी चांगलं कार्य केलं आणि आज सुद्धा त्या सतत कार्यामध्ये सहभागी होतात. आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे त्या माझ्या आई आहेत, त्यांच्याकडून या सर्व कार्यक्रमाची मी प्रेरणा घेतली. मला गर्व आहे की त्या माझी आई आहे आणि मी आज त्यांच्यामुळे तिथपर्यंत येऊ शकलेली आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे. त्याच्यानंतर आहेत वर्षा भगत ताई, त्या नांदेड येथे डॉक्टर आहेत, BHMS आहेत आणि त्यासुद्धा एक चांगले गृहिणी पण आहे आणि उत्कृष्ट मेडिकल ऑफिसर पण आहे. त्यानंतर मीनाक्षी राखोंडे मॅडम या काही कारणास्तव यांना बाहेरगावी ड्युटीला गेल्या, त्यामुळे त्या उपस्थित होऊ शकल्या नाही, तर त्यांच्या जागी त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलेले आहेत. त्यानंतर सुनीता साळवे मॅडम या वंचित बहुजन आघाडी याच्या जिल्हाध्यक्ष आहेत. समाजासाठी त्या नेहमी धडपड कार्य करत असतात. त्यांची धडपड मी स्वतः जवळून पाहिलेली आहे. त्यामुळे जे कार्य करतात, मूर्ती लहान पण कीर्ती महान, हेच वाक्य मी त्यांच्यासाठी नेहमी बोलत असते. त्यांची जिद्द ही निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामुळे ती निश्चितच सावित्रीची लेक अशी शोभून दिसते.
त्यानंतर पुष्पा बनसोडे ताई ह्या सुद्धा आपल्या बिडकर मॅडमला त्यांच्या कार्यामध्ये सतत मदत करत असतात. त्या सुद्धा एक उत्कृष्ट गृहिणी, उत्कृष्ट कर्तव्यदक्ष अशा समुदाय संघटक नगर परिषद पूर्णा येथे कार्यरत आहेत. त्यानंतर पिंकी डांगे ताई या BDS आहेत, त्यासुद्धा साईड बिझनेस पण आहे त्यांचा. त्यांनी इथे स्टॉलसुद्धा लावलेला आहे. हा जो त्यांचा आयुर्वेदिक औषधाचा स्टॉल आहे त्याच मॅडमनी लावलेला आहे, त्याबद्दल त्या तुम्हाला निश्चितच सांगतील. त्यानंतर आपल्या सर्वांच्या प्रिय असलेल्या प्रियंका उबाळे ताई यांनी खूप कमी वयामध्ये इतकं चांगलं प्रबोधनाचं कार्य करण्यासाठी स्वतःच्या जिद्दीवर, स्वतःच्या मेहनतीने आणि स्वखर्चातून थोडीफार मदत आपण सर्वांनी केलेली असेल ते नाही, पण त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाही तर रमाईचं चारित्र्य सर्व जनतेसमोर त्या स्वतः तशी कृतीसुद्धा करून त्यांनी दाखवली आणि त्यावर एक चित्रपटसुद्धा बनवला. 2 वर्षापासून आपण सर्वांनी तो चित्रपट पाहिला, त्यामुळे त्यांचं कार्य निश्चितच हे कौतुकास्पद आहे. तर अशा प्रकारे या सर्व भगिनींना मी आपल्या मंचकावर इथं उपस्थित करून आपल्या सर्वांना त्यांच्याकडून काही ना काही मार्गदर्शन मिळेल यासाठी मी पाचारण केलं. महिला प्रधान हा कार्यक्रम घेण्याचा हाच आपला उद्देश होता. आतापर्यंत आपण पुरुष प्रधान जे कार्यक्रम असतात त्यामध्ये सुद्धा हिरिरीने भाग घेतो, आपल्याकडून जेवढं होते तेवढं सहकार्य करतो, पण आपल्याला तितका वेळ मिळत नाही. म्हणून आपण यावेळेस महिलांना मंचावर स्थान दिले आणि त्यांच्याकडून त्यांच्या कशा परिस्थितीमध्ये ते वर आल्यात, कसे त्यांच्या हाल झाले हे ते आपल्याला थोडा थोडा वेळ घेऊन आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनातून सांगतील. तर पूज्य भंतेजी हे आपल्यासाठी वेळात वेळ काढून आले तिथे, त्यामुळे त्यांचं सुद्धा आपण खूप खूप आभारी तर आहेतच, पण भंतेजीच्या प्रेरणेमुळेच आपण हे सर्व करू शकत आहोत. त्यामुळे सर्व महिला मंडळ पुन्हा एकदा भंतेजीला वंदन करतो आणि पुढील कार्यक्रम चालू ठेवतील असं सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करून मी माझे प्रास्ताविक भाषण संपवते.
धन्यवाद मॅडम. आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजसेवेसाठी, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, वंदन करते मनोभावे तुम्हाला कोटी कोटी. आज 3 जानेवारी 2024 क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193 जयंती निमित्त त्यांच्या कार्याला उजाळा देऊन स्त्री शिक्षण, अंधश्रद्धा, सामाजिक कार्य, महात्मा फुले यांच्या कार्याला दिलेले पाठबळ व अशा अनेक विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी मी सुनीताताई साळवे, वंचित बहुजन आघाडी यांना मंचकावर पाचारण करते.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता मा जिजाऊ, माता अहिल्या, माता रमाई, शेख फातिमा आणि आज ज्यांची 193वी जयंती आहे अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रथम मी अभिवादन करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो आणि भंते पयावंश यांना त्रिवार वंदन करते. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक रागसुधा मॅडम जरी उपस्थित नसल्या तरी त्या येणार आहेत आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षा साळवेताई, प्रमुख पाहुण्या बेडगरताई, कुलदीपकताई, शृंगारेताई, रंदेताई, खरेताई, तसेच भगतताई, राखुंडेताई, पिंकी डांगेताई, प्रियंका उबाळेताई, बनसोडेताई आणि प्रियंका उबाळेताई.
इकडे या.
प्रियंका उबाळेताई, तसेच आज ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे सर्व पूर्णा कार्यकारिणी मंडळ, मंजुषाताई पाटील, सोनुलेताई, येंगडेताई, तसेच आपल्या पूर्णा शहरामधील बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक बुद्धविहार समिती, तसेच भारतीय बौद्ध महासभा पूर्णा, समता सैनिक दल आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी, उपासक आणि उपासिका या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करते. सर्वांना क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाईंचा जन्म मी हे सर्व थोडक्यातच सांगते. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील, तसेच पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. या ज्योतिबा फुलेंनी लग्नानंतर सावित्रीबाईंना शिकवलं, लिहायला वाचायला शिकवलं आणि नंतर जसं शिक्षण त्यांना अवगत झालं त्यानंतर त्यांनी 1 जानेवारी 1848 साली पुण्यामध्ये भिडे पुण्यामध्ये जे बुधवार पेठेत भिडेवाडा आहे, त्या भिडेवाड्यामध्ये एक मुलींची शाळा काढली आणि तिथूनच आपल्या स्त्री शिक्षणाची खरी सुरुवात झाली आणि स्त्रीला खरं स्त्रीत्व त्या दिवसापासूनच प्राप्त झालं. कारण शाळा काढली म्हणजेच ज्ञान मिळालं आणि या ज्ञानाज्ञानानं स्त्री अवगत झाली, स्त्री समजू लागली. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपन तसेच सतीप्रथा ह्या अशा या जाचक ज्या रूढी आहेत, ज्या परंपरा आहेत, यांचा त्यांनी धिक्कार केला, यांचा विरोध केला. तसेच सावित्रीबाईंनी ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका होत्या आणि तसेच त्या मोठ्या समाजसेविका सुद्धा होत्या. समाजसेविका मी या अंगाने म्हणते, कारण त्यांनी नुसत्याच मुलींना शिक्षण दिलं नाही, तर समाजामधल्या ज्या पारंपरिक रूढी आणि ज्या अंधश्रद्धा आहेत त्यांना सुद्धा त्यांनी बाहेर काढलं. एका ब्राह्मण स्त्रीच्या म्हणजेच विधवा स्त्रीच्या मुलीचं, स्त्रीच्या म्हणजे जे ब्राह्मण स्त्री होती तिचे बाळ दत्तक घेतले, म्हणजे त्यांचं नाव यशवंतराव. या यशवंतरावाला त्यांनी लहानचं मोठं केलं, माया दिली, प्रेम दिलं आणि त्यांना स्वतःच्या मेहनतीनं, जिद्दीनं एक डॉक्टर बनवलं आणि डॉक्टर बनवणाऱ्या ह्या पहिल्या माता होय. सावित्रीबाईंनी 100 स्त्रियांची म्हणजे जवळजवळ अशा अनेक स्त्रियांची, परंतु मी आकडेवारी न सांगता फक्त एवढं सांगते की 100 स्त्रियांची बाळंतपणं केली. स्वतः त्यांनी स्वतःच्या हाताने त्यांना खाऊ पिऊ घातलं. ज्यांना समाजाच्या बाहेर समाजाने टाकलं होतं त्या अशा स्त्रियांना त्यांनी स्वतः स्वीकारलं, त्यांचा सांभाळ केला आणि 100 जणींचे बाळंतपण स्वतः केली आणि त्यांना मात्र त्या अनाथ म्हणूनच त्यांना अनाथाची माय असे समजत होते. अनाथाची माय हे होणं साधंसुद्धा नाही आहे, कारण त्या लहान एक आपण जर 2-3 मुलं जन्माला घालतो त्याचा संगोपन करण्याला आपल्याला किती त्रास होतो हे आपण बाई म्हणून आपण समजून घेतोय. मग त्या महामातेने या एवढ्या मुलांचं कसं संगोपन केलं असेल? स्वतः निपुत्रिक होत्या, परंतु त्या निपुत्रिकाचं कमीपण त्यांना कधीही जाणवलं नाही, कारण त्यांनी स्वतः अशी कमीपणा कधीच स्वतःहून घेतला नाही की मला मूल नाही, जे सर्व मुलं आहेत, जे अनाथांची मुलं आहेत ते माझी मुलं आहेत, असं त्यांनी स्वतःच मन खंबीर केलं आणि त्या मुलांच्या साठी त्या अहोरात्र झटल्यात. तसेच त्यांनी दुष्काळामध्ये ज्यांना अन्न नाही आहे, भुकेसाठी जे तडफडत होते त्यांच्यासाठी त्या अन्नदाता आई म्हणून बनल्या. अन्नदाता आई म्हणजे त्यांनी त्या दुष्काळग्रस्तांच्यासाठी आपले अन्नाचे दान म्हणजे अन्नाचे जे काही पोते बिते होते ते सर्व ओपन केले. सगळ्यांना अन्नदान कसं मिळेल याची त्या सतत काळजी घेत होत्या. कोणीही उपाशी राहू नये हा त्यांचा मानस होता. मला या ठिकाणी बोलायची खरंच संधी मिळाली, मला खूप छान वाटत आहे, कारण माझ्यावर सुद्धा त्यांचेच उपकार आहे, म्हणून मी आज या ठिकाणी तुमच्यापुढे उभी आहे. मला तसं जर पाहायला गेलं तर खूप सावित्रीबाईंचं सांगण्यासारखं खूप आहे. आता ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, मुद्दामून तुम्ही सगळ्यांनी महिलांनी इकडं लक्ष द्यावं, कारण हे परंपरेच्या एकदम विरुद्ध आहे. परंपरेच्या विरुद्ध म्हणजे कारण आपण बघतोय की पती मेल्यानंतर पतीचे सर्व काही जे काही कार्य विधी असतात ते सर्व पुरुष बांधवच पार पाडत असतात. परंतु माझ्या माई सावित्रीवर अशी वेळ आली की त्यावेळेस त्यांना एकटीला, एक म्हणजे स्त्री असून सुद्धा त्यांना आपल्या पतीचं जे काही ते त्याला काय म्हणतात ते तीन याचं तिशुळी का तर ते हातात घेऊन समोर आपल्या नवऱ्याच्या म्हणजे पतीच्या स्मशानाच्या म्हणजे स्मशानाच्या समोर प्रेतयात्रेसमोर स्मशानाच्या वाटेनं जावं लागलं. आणि मला वाटतंय की त्या स्त्रीसारखं डेअरिंग इथल्या कोणत्याच स्त्रीनं केलेलं नाही. खरोखर ती माता एक धुरंधर आणि एकदम धैर्यवान होती, म्हणूनच त्यांच्याकडून अशा गोष्टी घडलेल्या आहेत. मला सांगावंसं वाटतं की सावित्रीबाई ह्या साध्यासुध्या नव्हत्या, तर त्यांनी म्हणजे पतीच्या निधनानंतर खूप अभ्यास केला आणि अभ्यासावरून त्यांनी अनेक यांचे लिखाण केले. काव्य फुले आणि बावनकशी, सुबोध रत्नाकर अशी काव्यसंग्रह लिहिली. त्या काव्यसंग्रहामध्ये त्या एक माळी समाजाच्या होत्या, त्यांना फुलं आणि नैसर्गिक जे वातावरण आहे त्यांना ते आवडायचं. त्यांनी गुलाबाचे फूल, परत जाईचे फूल, म्हणजे ज्या नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत अशा निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गावर कविता केल्या. आणि तसेच त्यांनी निसर्गावरच नाही तर सामाजिक, धार्मिक आणि मानवतेला जे जे काही पोषक आहे अशा गोष्टींचा त्यांनी ध्यास धरला आणि आपल्या लिखाणामध्ये ते सर्व मानवजातीला हितकारक असणाऱ्या गोष्टी लिहिल्या. मी एक गोष्ट त्यांच्यावर म्हणजे प्रकाश टाकते की त्यांचा जो दृष्टिकोन होता तो मात्र खूप बघण्यासारखा होता. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे नकारात्मक निगेटिव्हिटी त्यांच्यामध्ये नव्हती. एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन होता आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोन होता. वैज्ञानिक दृष्टिकोन असल्यामुळं त्यांना सगळ्यात चांगल्या गोष्टी दिसत होत्या आणि वैज्ञानिक यानंच त्या म्हणजे विज्ञानाला अनुसरून त्या विचार करत होत्या. म्हणून त्या त्यांच्या साहित्यामध्ये म्हणतात की धोंडे मुले देती, धोंडे मुले देती नवसा पावती, धोंडे मुले देती नवसा पावती, लग्न का करीती नारी नर. मग जर धोंडे आणि नवस करून जर मुलं बाळ होत असतील तर लग्न करण्याची गरज काय, असं सावित्रीमाई नेहमी आपल्याला सांगत असत. आणि त्यांनी या अशा प्रकारातून असे धडे देऊन असे आपल्याला कविता संग्रह म्हणजे रचून त्यांनी आपल्याला अंधारातून आणि अज्ञानाच्या जाळ्यातून जखड्यातून त्यांनी बाहेर काढलं. खरंच खूप त्यांचे उपकार आहेत. आपण म्हणावं तितकं सोपं नाही, कारण एकट्या महिलेनं हा संघर्ष केलेला आहे. आज त्यांनी सावित्रीबाईंनी वैज्ञानिक तर होत्या, परंतु त्यांनी समाजाला अज्ञानातून आणि अंधश्रद्धेतून सुद्धा बाहेर काढले. शिक्षण हाच प्रगतीचा मार्ग आहे. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तशा सावित्रीबाई सुद्धा म्हणायच्या, शिक्षण हे समाजाच्या प्रगतीचं साधन आहे. शिक्षण घेतलं तरच आपल्या समाजाची प्रगती होईल. या विचारावर सावित्रीबाई ठाम होत्या आणि म्हणून त्यांनी शिक्षणासाठी आपल्याला वारंवार धडे दिलेले आहेत. मात्र बंधूंनो आणि महिलांनो, बहिणींनो, मला हे एक सांगायचं आहे की आजचं हे जे सरकार आहे ते मात्र शिक्षणासाठी त्यांनी थोडे थोडे दारं बंद केलेले आहेत. म्हणजेच काय, तर त्यांनी शाळा, बऱ्याचशा शाळा ज्या जिल्हा परिषदच्या, नगरपालिकेच्या ज्या असतील त्या शाळा हळूहळू बंद करून मात्र त्यांनी देवळं आणि मंदिरं उभारण्याचा बेत रचला आणि मोठामोठाले मंदिरं उभारण्यात येत आहेत. आणि आपल्यासारख्या बायांना विज्ञानाच्या दृष्टिकोनाकडे जात असताना त्यांना भरकटून आणि आपल्याला आपली जी वाट चुकून, मार्ग चुकून ते आपल्याला देवाधर्मात अडकू पाहत आहेत. आपल्याही काही महिला मात्र त्यांच्या जाळ्यात फसत आहेत. मला तेच म्हणायचं आहे का आपण जर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तर आपण त्या मार्गाने जाऊ नये, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आणखी दुसरं एक सांगायचं म्हणजे जसं शिक्षण या सरकारने देवळं बांधले आणि शाळा कमी केल्या, तसंच आपल्या तरुण वर्गाला, तरुण वर्ग हा शिक्षित आहे आणि त्या शिक्षणासाठी त्यांनी ज्या MPSC, UPSC ज्या काही परीक्षा देत होते त्या परीक्षेची फी एवढी आकारली की सामान्याला ती फी भरणं शक्य नाही. मग आता फी भरणं शक्य नाही तर एक्झाम कशी देणार हा आपण विचार करूया. मग वारंवार जे काही म्हणजे भाववाढ, शेतकरीचा याच्यावर वाढ, म्हणजे प्रत्येक याच्यावर वाढच वाढ. मग आपण सामान्य जनता आपण या आर्थिक धोरणात टिकू शकेल का, हाही एक माझ्या पुढे प्रश्न आहे. जसं तरुण मुलांचं शिक्षणाच्या बाबतीत झालंय तसंच लहान मुलांचं UG, KG, PG जे काही शिक्षण आहे त्या शिक्षणावर सगळा कर लावलेला आहे. PGचा विद्यार्थीसुद्धा म्हणजे साधं नर्सरीचा विद्यार्थीसुद्धा 10-10 हजाराचं, 20-20 हजाराचं पॅकेज द्यावं लागते त्यांना. मग आपला समाज, मध्यमवर्गीय समाज एवढी आर्थिक झळ पोहोचेल का? आणि परत एक सांगायचं म्हणजे शिक्षणाची जी गोष्ट आहे ती हळूहळू तरुण वर्ग जो आहे तो तरुण आला, शिकला, कसा बसा तो MA झालाय, BA झालाय, PhD कमवल्यात त्यांनी. परंतु या सरकारनं मात्र ज्या काही गव्हर्नमेंट सर्व्हिस आहेत त्यांच्यावर बंदी घातली आणि त्या हळूहळू कमी केलेल्या आहेत. मग आपल्या सामान्य मुलाने काय करावं? परीक्षा द्यावी का ना द्यावी? आणि परीक्षा जर नाही दिली तर काय होईल? म्हणून आजचा जो युवक आहे, युवक पिढीकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्यावं. युवक पिढी हा त्याच्यावर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरुण पिढीने कसं वागावं? आणि सर्व्हिस नाही तर पैसा नाही. आणि ते पण ते तुम्हाला मुद्दामून सांगते, कारण आपल्यामध्ये सांगितलेलं आहे की सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी.